नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत Tableau आपल्या डेस्कटॉपवर कसे इन्स्टॉल करायचे. तर सर्वप्रथम URL बारमध्ये तुम्हाला www.tableau.com हे प्रेस करायचे आहे, एंटर करायचे आहे. तर हे एंटर केल्यावर तुम्हाला अशी एक स्क्रीन दिसेल. या स्क्रीनमध्ये आपण प्रॉडक्ट्स या टॅबमध्ये बघू शकतो की Tableauचे विविध प्रकारचे प्रॉडक्ट हे अवेलेबल आहे. तर यातला कुठला आपण इन्स्टॉल करणार आहोत, कुठला प्रॉडक्ट आपण इन्स्टॉल करणार आहोत. तर आपण बघू शकतो Tableau desktop हे पहिल्या नंबरवर आहे. तर ऑलमोस्ट सगळे फीचर्स जे आहेत मॅक्झिमम व्हिज्युअलायझेशन करता जे लागतात ते Tableau डेस्कटॉपमध्ये अवेलेबल आहेत. पण Tableau desktop आपल्याला एकतर परचेस करायला लागेल किंवा दुसरे म्हणजे जर तुम्ही एखाद्या अफिलिएटेड इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी किंवा प्राध्यापक असाल तर त्या इन्स्टिट्यूटच्या अफिलिएशनच्या अंडर तुम्हाला एक वर्षाची लायसन्स कॉपी वापरायला मिळते. ठीक आहे. पण जर का तुम्हाला Tableau शिकायचे असेल, त्यावर प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्हाला इथे Tableau public नावाचा एक प्रॉडक्ट दिसतो. तर हे Tableau public आपण सर्वसामान्य माणूस ज्यांना Tableauवर प्रॅक्टिस करायची आहे तर आपण ते इन्स्टॉल करू शकतो. तर इथे मी Tableau public वर क्लिक केलेलं आहे आणि इथे आपल्याला गो टू Tableau public असं दाखवतो आहे. इथे क्लिक केल्यावर इथे आपल्याला बटन दिसते डाउनलोड the app. तर ह्या बटनवर आपण क्लिक करून हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करू शकतो. पण आता हे Tableau पब्लिकच का इन्स्टॉल करायचे, तर एक तर पहिलं कारण म्हणजे आपल्याला यावर शिकायचं आहे आणि प्रॅक्टिस करण्याकरता हे उपयोगी आहे. तसेच आपल्याला Tableau डेस्कटॉपचे ऑलमोस्ट सगळे फीचर्स या Tableau पब्लिकमध्ये अवेलेबल आहेत. फक्त आपल्याला ज्या डेटा फाईल्स आपण कनेक्ट करणार आहोत, डेटा फाईल्स ज्या आपण यूज करणार आहोत त्या आपल्या कम्प्युटरमध्ये असणे गरजेचे आहे. हा एक फरक आहे Tableau desktop आणि Tableau पब्लिकमध्ये. आणि दुसरं म्हणजे Tableau पब्लिकवर आपण आपले जे काय काम आहे ते फक्त ऑनलाईनच स्टोअर करू शकतो. ठीक आहे, ते आपल्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होऊ शकत नाही. तर हे प्रॅक्टिस करण्याकरता एकदम उत्तम असं प्रॉडक्ट आहे. तुम्ही Tableau डेस्कटॉपचे 14 दिवसाचे ट्रायल व्हर्जन पण डाउनलोड करू शकता. पण माझं असं सजेशन आहे की तुम्ही 14 दिवसांमध्ये तुम्ही Tableau शिकून जाता, पण तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल, एक 4 ते 5 प्रोजेक्टवर काम केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जो कॉन्फिडन्स येतो, तर त्या प्रॅक्टिस करता Tableau पब्लिक हे प्रॉडक्ट तुम्हाला जास्त उपयोगी पडणार आहे. तर मी सजेस्ट करेल की हे Tableau पब्लिकचे डाउनलोड व्हर्जन जे आहे ते तुम्ही डाउनलोड करावे आणि ते डाउनलोड करून तुम्हाला जी EXE file मिळते, ठीक आहे, डाउनलोड the app या बटनावर आपण क्लिक करू. इथे सिम्पल तुम्हाला तुमचे नाव आणि ईमेल ॲड्रेस वगैरे एंटर करायचा आहे आणि इथे डाउनलोड the app या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला EXE file मिळते आणि EXE file भेटल्यावर तुम्हाला सिम्पल इन्स्टॉलेशनच्या ज्या स्टेप्स आहेत त्या फॉलो करून तुमच्या डेस्कटॉपवर Tableau पब्लिक हे इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. तर पुढील भागामध्ये आपण डेटा व्हिज्युअलायझेशन सुरू करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही ही EXE file download करून ती तुमच्या डेस्कटॉपवर इन्स्टॉल करून ठेवायची आहे. त्यानंतर आपण पुढील भागाला सुरुवात करू शकतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.